इगतपुरी तालुक्यातील धारणोली येथे बिबट्याने वि- विद्यार्थ्यावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. योगेश रामचंद्र पथवे हा दहावी शिकणारा विद्यार्थी त्याचे तीन मित्र प्रवीण, निलेश, सुरेश यांच्यासह घरातून शाळेच्या दिशेने जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. योगेशने प्रसावधान राखत मित्रांना बाजूला ढकलून देत बिबट्याची झुंत देत त्याचा हल्ला परतावून लावला. मात्र यात तो जखमी झाला. वारंवार प्रतिकार केल्याने व मित्रांनी आरडा आरडाओरडा केल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. जखमी योगेशला मित्रांनी पुढील उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल केले आहे. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून सामाजिक कार्यकर्ते सीताराम गावंडा यांनी परिसरात पिंजरा लावण्याची व जखमी विद्यार्थ्यास मदतीची मागणी केली आहे.